ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांचा 26 ऑक्टोबर रोजी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. चिंचवली विभागातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच भाग घेऊन समाजसेवा आणि विकासकामांची सांगड घालत राजकीय वाटचाल करणाऱ्या, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा हरिपाठ आणि हरिनाम सप्ताह याच्या माध्यमातून श्रीसेवा करणाऱ्या, तसंच सर्वांशी आपुलकीनं आणि आत्मीयतेनं वागणाऱ्या आमच्या लाडक्या सुप्रियाताई भगत यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी, चिंचवली.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आरक्षण जाहीर झालेलं आहे. याच अनुषंगाने शिंदेच्या शिवसेनेकडून कडाव जे पंचायत समितीसाठी सुदाम पवाळ यांच्या पत्नी जे आहेत संध्याताई सुदाम पवाळी यांची उमेदवारी जाहीर झाल्याची महेंद्र थोरेंकडून सांगण्यात आलेलं आहे. या संदर्भात सोशल मीडियातून किंवा ग्राफिक्स डिझाईनच्या माध्यमातून ही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे पंचायत समितीसाठी कडावमधून जे शिंदेच्या शिवसेनेकडून ही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे कडाव या परिसरामध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून सुदाम पवाळ यांच्या पत्नींना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे सुदाम पवाळी जे आहेत ते सुद्धा मोर्चेबांधणी करत होते, पण मात्र ज्या पद्धतीने महिलांचं आरक्षण असल्यामुळे आपण जर बघितलं त्यांच्या पत्नीला ही संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे कडाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक कामं करणारे सुदाम पवाळे आता पंचायत समितीला आपल्या पत्नीला निवडणुकीच्या दृष्टीने उभं करत आहेत. त्यामुळे ही अजून युती होण्याच्या आधीच ही उमेदवारी जाहीर झाल्यात आली का, का ही युती भाजपासोबत होते का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी शिंदेचे शिवसेना, भाजप, शेतकरी कामगार पक्ष असे युती करण्याचा प्रयत्न जे आहे शिंदेच्या शिवसेनेकडून केला जात आहे. त्यामुळे संध्याताई सुदाम पवाळ यांची उमेदवारी जाहीर झाल्यामुळे शिवसैनिकांमध्ये चैतन्य निर्माण झाले आहे. त्यामुळे आता सुदाम पवाळ येत्या काळामध्ये काय भूमिका घेत आहे, कशा प्रकारे आपल्या पत्नीला निवडून आणण्यासाठी काय प्रयत्न करतायत, कशा प्रकारे राजकीय रणनीती आखली जाते. तिकडे सुद्धा बाबू घारे ते सुद्धा एकमेकांना शह देत राहतात. सुदाम पवाळे असतो किंवा बाबू घारे हा सामना आपण पाहिलेला आहे. त्या दृष्टीने आता बाबू घारे काय भूमिका घेत आहेत, त्यामुळे कडाव पंचायत समितीतून शिंदेच्या शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. आता ठाकरे गटाकडून काय होते का किंवा अजित पवार गटाची युती होते, दोघांपैकी कुणाला उमेदवारी दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.